नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही ठाण्यात राहत असाल आणि शनिवार रविवारी तुम्हाला काय करायचं हे कळत नसेल, त्यावेळेस तुम्ही आपली संध्याकाळ उपवन तलावाला भेट देऊन मस्तपैकी एन्जॉय करू शकतात. आजूबाजूला असलेल्या पक्ष्यांचा आवाज आणि त्यांचे दर्शन, तलावाच्या मध्यभागी असलेली महादेवाची मोठी मूर्ती, भव्य मूर्ती आणि कडेला असलेले फुलांचे थवे तुम्हाला नक्कीच आकर्षित करतील. हा संध्याकाळचा देखावा बघता बघता आणि तलावाच्या बाजूने पूर्ण एक परिक्रमा करताना वेळ कसा निघून जाईल ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि जसं जसं तुम्ही पुढे जाल तुम्हाला एक भव्य कमान कमान दिसेल. त्या कमानीच्या आतमधून प्रवेश केल्यानंतर जेव्हा तुम्ही तलावाच्या जवळ खाली उतराल, तुमच्या उजव्या हाताला दिसेल एक भव्य मूर्ती जी तुम्हाला प्रसन्न करून टाकेल. आपल्या कटावर हात ठेवलेले, दोन्ही हात ठेवलेले भव्य विठुरायाच्या मूर्तीचे द तुम्हाला ज्यावेळेस दर्शन होईल त्यावेळेस तुम्हाला खूपच प्रसन्न वाटेल, तुम्ही मंत्रमुग्ध व्हाल. कितीतरी वेळ तुम्हाला तिथे बसून त्या मूर्तीकडे बघत राहावंसं वाटेल. आणि आजूबाजूचा परिसर एवढा गजबजलेला आहे की त्यात तुमचा वेळ कसा निघेल ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही. विठुरायाच्या दर्शनानंतर ज्यावेळेस तुम्ही तलावाच्या एका कोपऱ्यात असलेल्या गणपती मंदिराकडे वाटचाल करतात, त्याच वेळेस तुम्हाला एक मध्ये चौपाटी लागणार, खाऊ गल्ली, खाद्य गल्ली, जिथे तुम्ही तुमची ऑर्डर देऊन छानपैकी तलावाच्या काठाला बसून तुमच्या मित्रपरिवाराबरोबर एन्जॉय करू शकतात. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला इथे गणपती दर्शनही होते. गणपतीच्या मंदिरामध्ये दर्शनाची रांग आणि त्याच्या आजूबाजूला असलेला भजनांचा, भजनी मंडळींचा जो आवाज आहे त्याने वातावरण एकदम प्रसन्न झालेले असते. तुम्हाला एक वेगळाच अनुभव येतो आणि तुम्ही ते पूर्णपणे एन्जॉय करत घरी परत जातात. अशी संध्याकाळ घालवायला पण भाग्य लागते आणि तुम्ही एकाच वेळेस जाल असं नाही, तुम्ही प्रत्येक शनिवार रविवारी थोडा वेळ जरी इथे काढलात तर तुम्हाला खूपच प्रसन्न वाटेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही याला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी कनेक्टेड राहा. Thank you, धन्यवाद.
नमः. ओम गं गणपते नमो नमः. ओम गं गणपते नमो नमः. ओम गं गणपते.
राई लक्ष्मी राई रुक्मिणी आल्या साऱ्या जणी मिळून. राणी लक्ष्मी राई रुक्मिणी आल्या साऱ्या जणी मिळून. रुसून बसली सत्यभामा तिजला बोलाविते. रुसून बसली सत्यभामा.